नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
अयोध्या येथे राम प्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. त्याचा आनंदोत्सव सर्वत्र साजरा करण्यात आला. शिवसेना शाखा कोपरगाव वार्ड क्रमांक 65 तर्फे माजी नगरसेवक व माजी परिवहन समिती सभापती संजय पावशे व शाखा संघटक अपर्णा संजय पावशे यांच्या पुढाकाराने व संयोगाने विविध कार्यक्रमांचे आयोजन कोपरगाव येथे करण्यात आले होते. राम प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त कोपरगाव येथे गायत्री महायज्ञ करण्यात आला. नवकुंडीय गायत्री महायज्ञ येथे संपन्न झाला. तसेच 1001 दिवे प्रज्वलित करण्यात आले. महाप्रसादाचे आयोजनाचा लाभ मोठ्या प्रमाणात नागरिकांनी घेतला. यावेळी संगीत भजनाच्या कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. गरीब गरजू नागरिकांना धान्य वाटप करण्यात आला. या सर्व कार्यक्रमाचा नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेत आनंदोत्सव साजरा करत या कार्यक्रमाचा लाभ घेतला.
अयोध्येला रामजन्मभूमीचा आज रामाच्या मंदिराचं आज उद्घाटन होतं आणि त्यानिमित्ताने आम्ही आज नवचंडी यज्ञ आणि 1001 दिवे आणि हळदीकुंकू समारंभ आयोजित केलेला आहे. शिवसेना शाखा कोपरगाव, माझी पत्नी अपर्णा संजय पावशे, मी संजय रतन पावशे, आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब आणि शहर शाखा.
श्रीराम जय राम.
हो शंका होता ना.
आनंदाचा आनंद राम, श्रीराम जय राम श्रीराम जय बोला, श्रीराम जय राम बोला.
जय जय राम,
त्रिभुवन तारक आहे राम, श्रीराम जय राम, सुखकारक आहे राम,
श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय
राम जय जय राम,
श्रद्धा जेथे तेथे राम,
श्रीराम जय राम जय जय राम, जय जय राम, जय जय राम,
श्रीराम जय राम श्रीराम जय राम श्रीराम राम.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.